Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay. आता इकडे पहा, तुमच्या समोर मी काय बनवलेलं आहे. काय हे रे?
त्रिकोण.
त्रिकोण. किती बनवलेत?
दोन.
मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा आता या दोन त्रिकोणांचं करायचं तरी काय? तर नीट लक्ष देऊन ऐका. आता ह्या दोन त्रिकोणापासून तुम्हाला बनवायचा आहे एकच त्रिकोण. किती?
एकच त्रिकोण.
आणि त्यासाठी चान्स मिळणार आहे दोन. कोणत्याही दोन स्टिक हलवायच्या आणि एक त्रिकोण बनवायचा. Easy but tricky game. Okay, कळालं?
हो.
चला पहिला चान्स देऊया आपण सरस्वतीला. सरस्वती बेटा रेडी? ओके, then start बेटा सरस्वती. तुझ्याकडे दोन चान्स आहे. चला पहिला चान्स आहे हा सरस्वतीचा. चला सरस्वतीचा दुसरा चान्स आहे. बघूया सरस्वतीला जमतंय का आता. कुठे ठेवणार आहे सरस्वती? बघ, विचार कर. आपल्याला एकच त्रिकोण बनवायचा आहे, दोनाचे एकच बनवायचे आहे की नाही? दोन त्रिकोणाचा एकच त्रिकोण बनवायचा आहे. चला सेकंड चान्स. चला बनला का बाळा एक त्रिकोण? किती बनले तुझे त्रिकोण? तूच मोज बरं आता.
1 2
दोन बनले. चला छान प्रयत्न केला तू, पण आपल्याला एकच हवा आहे. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. समर्थ बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा Samarth. Okay, first chance and second chance. किती बनले समर्थ बाळा?
1 2.
2 बनले. आपल्याला किती हवेत?
1.
1. चला वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना तरी जमतंय का. आदित्य बेटा ready?
Yes teacher.
Okay then start बेटा. दोन चान्स आहेत आदित्य तुझ्याकडे. Okay, first and the last chance. बघूया आदित्यला जमतंय का. चला कुठे ठेवणार आहेस आदित्य तू आता? बघा किती विचार करतोय आदित्य. विचार करून त्याने स्टिक ठेवलेली आहे. आणि किती त्रिकोण बनले बाळा तुझे?
1 2.
2 बनलेले आहेत आहे की नाही? ती पण ही स्टिक जर अशी व्यवस्थित ठेवली तर 2. हा, पण आपल्याला किती हवेत? एक. चला वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा आर्यन. दोन चान्स आहेत हा आर्यन तुझ्याकडे.
ओके, पहिला चान्स आहे हा आर्यनचा आणि लास्ट चान्स. चला, आर्यनने डोकं चालून एकावर एक स्टिक मांडलेली आहे. तरी आर्यन किती म्हणले चौकोन, सॉरी त्रिकोण?
2.
2. कोणते दाखव सर?
1 2.
1 2. पण ही स्टिक इथं जॉईन झाली का? जॉईन झाली तरच, कारण की त्रिकोणाला 3 बाजू असतात, है की नाही? ओके, चला 2 त्रिकोण बनवलेत, पण आपल्याला एकच हवा आहे आर्यन. किती?
1.
1. वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव आणि इतरांना आपण चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा परी. ओके, पहिला चान्स आहे हा परीचा अँड the last chance. किती बनले ग बाळा परी?
2.
2 बनले त्रिकोण. तिने 2 त्रिकोण बनवलेले आहेत. पण परी आपल्याला किती हवेत बेटा?
1.
एकच. पण तू छान प्रयत्न केला बाळा, पुन्हा आहे तसं ठेव. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 2 चान्स आहेत हा समर्थ तुझ्याकडे. Okay, first chance and the last chance. बघूया समर्थला जमतंय का आता. चला, समर्थ विचार करतोय की कुठे नक्की स्टिक ठेवायची ती, है ना समर्थ? चला विचार कर आणि व्यवस्थित ठेव, बघूया तुला जमतंय का. आपण कुठे ठेवणार आहेस? झालं ठेवून? किती बनले बाळा समर्थ तुझे त्रिकोण? किती? एक बनला इथे, है की नाही? इथे एक, पण ह्या स्टिक शिल्लक राहिल्या, ही अशी इकडे इकडे, है की नाही? आपल्याला सगळ्या स्टिक्सचा वापर करून किती बनवायचा आहे? एकच त्रिकोण बनवायचा आहे. छान प्रयत्न केला समर्थ बाळा तू. पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना संधी देऊया, बघूया त्यांना तरी जमतंय की नाही. ओके काव्या बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, कोणत्या पण 2 स्टिक हलवायच्या हा काव्या, आणि एकच त्रिकोण बनला पाहिजे. ओके, स्टार्ट बेटा. 1 आणि 2, 2 चान्स झालेत काव्याची. काव्या बेटा बनला का? किती त्रिकोण बनवायचा? एकच त्रिकोण. हा चला, काव्याने इथं एक त्रिकोण बनवलेला आहे काव्या, पण ही 1 2 3 ह्या स्टिक्स मात्र तुझ्या शिल्लक राहिल्या. आपल्याला सगळ्या स्टिकचा वापर करून किती बनवायचा? एकच त्रिकोण. चला वेल ट्राय काव्या, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा, आपण इतरांना चान्स देऊयात. श्रुती बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा श्रुती. 2 चान्स आहेत हा तुझ्याकडे श्रुती. कोणत्या पण 2 स्टिक तू हलवायच्या आणि आपल्याला एकच त्रिकोण बनला पाहिजे. किती? एकच त्रिकोण बनला पाहिजे. विचार कर की कोणत्या 2 स्टिक हलवल्यानंतर एक त्रिकोण बनेल. चला, विचारात पडलेली श्रुती आहे आता, बघूया श्रुतीला जमतंय का. चला, पहिला चान्स आहे हा श्रुती तुझा. ओके, आणखीन एक चान्स आहे, लास्ट चान्स तुझा. विचार कर की कोणती स्टिक हलवली की बरोबर एक त्रिकोण तयार होईल.
चला बघूया श्रुतीला जमतंय का आपण. लास्ट चान्स हा श्रुती. चला कुठे ठेवणार आहेस? ओके श्रुती बाळा, त्रिकोण बनला का? नाही, एक सुद्धा त्रिकोण तुझा बनलेला नाही. चला काही हरकत नाही बेटा, पण तू प्रयत्न तरी केला ना, छान, व्हेरी गुड. प्रयत्न करायचा, हार मानायची नाही. जोपर्यंत आपण लढाई जिंकत नाही तोपर्यंत प्रयत्न सोडायचे नसतात, हे की नाही? छान, वेल डन, तू प्रयत्न केला, व्हेरी गुड. पुन्हा आहे तसं ठेव, आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. ओके समृद्धी बेटा, ready?
Yes teacher.
Okay then let start बेटा समृद्धी. समृद्धी पहिला चान्स आहे तुझा हा, आणि सेकंड चान्स. ओके समृद्धी बेटा, व्यवस्थित स्टिक ठेव. Okay, very good and excellent. दोन स्टिक हलवून समृद्धीने बरोबर एक त्रिकोण बनवलेला आहे. Very good and congratulation Samruddhi. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
समृद्धी बेटा, कसं जमलं ग तुला?
सगळे मुलं दुसरं स्टिक उचलायचे आणि मी दुसरं स्टिक उचललं तर मला कळलं, मग मी केलं आणि मग मी गेम जिंकले.
हा, very good Samruddhi, excellent and well done. Winner of the game is Very good बेटा, I am really proud of you.
Samruddhi. Thank you teacher.
Okay. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.